The Central Railway Ticket Checking Staff Welfare Trust Mumbai यांच्या वतीने फ्री करिअर गाईडन्स सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. दहावी बारावीनंतर पुढे काय हा प्रत्येक पालकाला भेडसावणारा प्रश्न आणि त्याचे अभ्यासपूर्ण माहिती असे या कार्यक्रमाचे स्वरूप होते. या कार्यक्रमात विद्यार्थी तसेच पालक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभावी आणि अभ्यासपूर्ण माहितीने शासकीय सेवेतील अनेक संधी कशा उपलब्ध होतात आणि आपण त्यासाठी कसा अभ्यास केला पाहिजे यासाठी आलेल्या वक्त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी तिकीट चेकिंग स्टाफच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रगीताने सदर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Shasan Batmya न्यूज चॅनलसाठी मुग्धा. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.